रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Engineer मेडिकलसह सहाशे अभ्यासक्रमांमध्ये मुलींना मोफत शिक्षण, जूनपासून अंमलबजावणी, चंद्रकांत पाटलांची मोठी घोषणा. मराठा बांधवांनी आपापल्या आमदारांना उद्यापासून फोन करा, मनोज जरांगेंचं आवाहन. जातीबाहेरच्या मुलीवर प्रेम केलं म्हणून वडिलांनीच केली मुलाची हत्या, अकोल्यातील घटना. नागपुरात रात्री उशिरा एकाची हत्या, पैशाच्या वादातून हल्ला. मैत्रिणीला दवाखान्यात घेऊन जाताना तरुणीला बुलेटस्वार तरुणांकडून पळून नेण्याचा प्रयत्न, छत्रपती संभाजीनगरमधील घटना. तुमचे आईवडील मला मतदान करणार नसतील तर दोन दिवस उपाशी राहा, आमदार संजय बांगरकरांचा शाळेतील विद्यार्थ्यांना अजब सल्ला. कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांचा स्ट्रॉबेरी लागवडीचा यशस्वी प्रयोग. ईव्हीएम हटवा कृती समितीचे ईव्हीएम हटवण्याच्या मागणीसाठी आझाद मैदानावर आंदोलन. कायमस्वरूपी मुख्यमंत्र्यांना बदनाम करायचं काम सुरू आहे, उदय सामंतांचं वक्तव्य. राज्याच्या पोलीस महासंचालका यांनी घेतले साईबाबाच्या समाधीचे दर्शन. धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील वाईन शॉप हटवण्याचे निर्देश दिल्याने आंबेडकरी समाजामध्ये जल्लोषाचे वातावरण. राज्यातील पहिली धुळे ते अयोध्या बस आज धावली. तब्बल वीस तासांचा प्रवास, सोळाशे किलोमीटरचा प्रवास, भाविकांचा उत्तम प्रतिसाद. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंचं आजपासून पुन्हा आमरण उपोषण. राज्यातील पुढील दोन ते तीन दिवस पावसाची शक्यता, पुणे हवामान विभागाची माहिती. पावसाळ्यापूर्वी पुणेगाव दरसवाडी कालव्याच्या कामांची मंत्री छगन भुजबळांनी केली पाहणी. मांजरसुंबा येथील जिमच्या उद्घाटन प्रसंगी मनोज जरांगे पाटलांनी हातात डंबेल्स घेऊन केले वर्कआउट. ahmednagar मध्ये जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय वकिलांचा मोर्चा. मार्डीचा तवेवाला बाबा अखेर पोलिसांच्या अटकेत. राहुल गांधींच्या वक्तव्याविरोधात भाजप आक्रमक. हे सरकार गुंडांना मदत करत आहे, नितेश देशमुखांचं वक्तव्य. हातभट्टीने दारू तयार करण्याचे रसायन नष्ट, चोपडा पोलिसांची कारवाई. अयोध्येत अध्यादेशाचा लाभ होत नाही तोपर्यंत उपोषण, मनोज जरांगे पुन्हा मैदानात. तरुण आश्वासक चेहरा हरपला, घोसाळकरांच्या हत्येमुळे ठाकरे गटात अस्वस्थता. सुरक्षा रक्षकाच्या बंदुकीतून झाडली अभिषेक यांच्यावर गोळी.